अंक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक अंक किंवा नंबर सूट होत नाही, म्हणून राशीनुसार तुमच्या वाहनाचा रंग आणि नंबर कसा असावा, चला याबद्दल सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार जन्मपत्रिकेत चंद्र प्रबळ असेल तर पांढऱ्या किंवा फिकट रंगाचं वाहन घ्यावं असं म्हणतात. याउलट ज्यांच्या जन्मपत्रिकेत राहू प्रबळ असेल त्यांनी जर पांढरं वाहन खरेदी केलं तर त्याला अडचणी निर्माण होऊ शकतात. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीनुसार ज्योतिषशास्त्र बरंच काही सांगू शकतं. त्यात अनुकूल वेळ म्हणजेच शुभ मुहूर्त, वाहन खरेदीसाठी शुभ रंग, लकी नंबर प्लेट इत्यादी. त्यानुसार राशीनुसार तुमच्या वाहनाचा रंग आणि नंबर कसा असावा, तर सर्वात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी पांढरा, फिकट हिरवा, गुलाबी रंगाचे वाहन शुभ मानले जातात. या व्यक्तींनी काळ्या रंगाचं वाहन कधीच खरेदी करू नये असं सांगितलं जातं. यासोबतच वाहनाच्या नंबराची बेरीज ही कधीही चार किंवा सात असायला हवी. त्यानंतर वृषभ रास. या राशीच्या व्यक्तींसाठी फिकट गुलाबी, क्रीम कलर, काळा, पांढरा किंवा गडद निळा रंग शुभ मानला जातो. यामुळे यांनी अशा रंगाचीच वाहनं खरेदी करावी असं सांगितलं जातं. शिवाय वृषभ राशीच्या व्यक्तींनी लाल रंगाच्या वाहनांपासून दूर राहावं. लाल रंगाव्यतिरिक्त मरून रंग खरेदी केला जाऊ शकतो आणि वाहनाच्या नंबरची बेरीज ही पाच किंवा आठ असावी. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींनी गडद, चमकदार, सोनेरी, काळा, गुलाबी, लाल किंवा पांढरा या रंगासोबत मिळती जुळते वाहन खरेदी करावे. त्यांच्या वाहनाच्या नंबर प्लेटची बेरीज ही सहा किंवा नऊ असावी. त्यानंतर कर्क रास. या राशीच्या व्यक्तींसाठी निळा, पांढरा, गडद हिरवा आणि फिकट पिवळा रंग शुभ राहू शकतो. यांनी काळ्या रंगाचं वाहन खरेदी करू नयेत. वाहनाच्या नंबरची बेरीज ही आठ किंवा नऊ असावी. त्यानंतर सिंहरास. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या व्यक्ती प्रबळ असतात. सिंह राशीच्या व्यक्तींनी सूर्यानं प्रभावित असतात. त्यांच्यासाठी नारंगी, केशरी किंवा फिकट पिवळा, पर्पल, सोनेरी किंवा लाल रंगाचं वाहन खरेदी करणं अनुकूल ठरू शकतं. त्यांच्या वाहनाच्या नंबर प्लेटची बेरीज ही दोन किंवा चार असावी. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी कोणत्याही रंगाचं वाहन शुभ असतं. मात्र कन्या राशीच्या व्यक्तींनी काळ्या किंवा हिरव्या रंगांपासून दूर राहावं. त्यांच्या वाहनाच्या नंबर प्लेटची एकूण बेरीज पाच किंवा आठ असावी. त्यानंतर तूळ राशी. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी पांढरे किंवा गडद निळ्या रंगाचे वाहन शुभ मानले जाऊ शकते. या व्यतिरिक्त काळा, गुलाबी वाहन देखील ते खरेदी करू शकतात. त्यांच्या वाहनाच्या नंबरची एकूण बेरीज तीन किंवा सात असावी. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी पर्पल, मेरून, बॉटल ग्रीन, हिरवा किंवा रेडिश ब्लॅक रंगाचं वाहन खरेदी करणं उपयुक्त ठरू शकतं.
वृश्चिक राशींनी मात्र मिक्स शेड असणाऱ्या रंगाचं वाहन खरेदी करू नये असा सल्ला दिला जातो. त्यांच्या वाहनाच्या नंबरची बेरीज चार किंवा पाच असावी. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींनी पिवळा, गडद हिरवा, निळा, नारंगी या रंगाचं वाहन खरेदी करणं शुभ मानलं जातं. त्यांनी काळ्या रंगाचं वाहन खरेदी करण्यापासून दूर राहावं असा सल्ला दिला जातो. शिवाय त्यांच्या वाहनांच्या नंबर प्लेटची बेरीज ही तीन किंवा आठ असावी. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी ग्रे, निळा किंवा फिकट रंगाचे वाहन शुभ मानले जातात. मात्र मकर राशीच्या व्यक्तींनी लाल रंगाच्या वाहनांपासून दूर राहावं, यासाठी त्यांनी लाल रंगाचं वाहन कधीच खरेदी करू नये असा सल्ला दिला जातो. शिवाय मकर राशीच्या वाहनांच्या नंबरची बेरीज चार किंवा नऊ असावी. त्यानंतर कुंभरास. कुंभ राशीचे पुरुष आणि स्त्रिया सहसा मूळ आणि स्वतंत्र असणं पसंत करतात. या व्यक्तींना प्रगतशील दृष्टिकोन आवडतो. शिवाय कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी काळा, निळा, जांभळा किंवा हिरवा हा रंग शुभ असू शकतो. कुंभ राशीच्या वाहनांच्या नंबर प्लेटची बेरीज दोन किंवा सात असावी. त्यानंतर मीन रास. मीन राशीच्या व्यक्तीत जर चंद्र मीन राशीत असेल तर त्यांच्याकडे कलात्मक किंवा अंतर्ज्ञानी व्यक्तिमत्व आहे असं मानलं जातं. शिवाय ज्या व्यक्तींची रास मीन आहे त्यांनी फिकट गुलाबी, पिवळा किंवा गडद निळ्या रंगाचं वाहन खरेदी करावं. हिरव्या रंगाचं वाहन यांच्यासाठी धोक्याचं असू शकतं. त्यांच्या वाहनांच्या नंबर प्लेटची बेरीज ही सहा किंवा आठ असावी असं सांगितलं जातं. तर राशीनुसार वाहनांचा रंग आणि नंबर कसा असावा हे आपण जाणून घेतलंय. अंक आणि ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक अंक किंवा नंबर सूट करत नाही, म्हणून राशीनुसार आपल्या वाहनांचा रंग आणि नंबर कसा असावा याबद्दल आपण समजून घेतलंय. तुमच्या राशीनुसार तुमच्या वाहनाचा रंग आणि नंबर मिळता जुळता आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.